खानापूर आटपाडी मतदारसंघाचे शिवसेनेचे विद्यमान आमदार अनिल भाऊ बाबर यांचे आज बुधवारी सकाळी निधन झाले. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आमदार अनिल भाऊ बाबर यांना त्रास होत असल्याने सांगली येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु आज त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या दुःखद निधनाने आटपाडी खानापूर मतदारसंघावर शोककळा पसरली आहे. अनिल बाबर यांचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असा राजकीय प्रवास आहे. अनिल बाबर हे चार वेळा आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसला आमदारकीला ते निवडून आले. त्यांना टेंभू योजनेचे जनक म्हणूनही ओळखले जाते. Agrani News vita.